ZEE24NEWS. Jalna जिल्ह्यात दानवेंची लाट, राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार. पहा आमचे प्रतिनिधी हरी बोराडे यांचा रिपोर्ट, जालना.
आज रावसाहेब पाटील दानवे, खासदार, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष यांच्या या कार्यक्रमाला मुस्लिम बांधवांनी आपल्या धावडा परिसरातून शेकडो मुस्लिम बांधवांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्या संदर्भात त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं, त्यांच्यावर विश्वास कसा ठेवला आणि प्रवेश कसा केला.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री खासदार रावसाहेब दानवे हे 35 ते 40 वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत आहे आणि या 40 वर्षाच्या प्रतिनिधित्व करीत असताना ते फक्त हिंदूच नाही तर मुस्लिम समाजाच्याही सुखादुःखात सामील होतात. तसेच सत्ता आल्यानंतर जालना येथे पासपोर्टचं ऑफिस त्यांनी इथे काढलं. दुसरी गोष्ट, त्यांची जे साधे साधे गोष्टी असतात छोट्या छोट्या, जसे उदाहरणार्थ शादीखाना हो, त्यांच्या कब्रस्तानच्या भिंती असो, संरक्षण भिंती असो, असे बरेच त्यांचे ज्या ज्याही त्यांनी मुस्लिम समाजाने डिमांड केल्या त्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहे. आणि त्यामुळे आणि आतापर्यंत मुस्लिम समाज धावड्यातला काँग्रेस राष्ट्रवादीकडे झुकलेला असल्यामुळे त्यांचा भ्रमनिरास झाला की आपण पहिल्यापासून यांच्या पाठीमागे राहिलो, परंतु उपयोग काहीच नाही, हे नुसते आपल्याला मतदार म्हणून वापरून घेऊ लागले. आणि त्या हिशोबाने ते रावसाहेब दानवेकडे जवळून त्यांनी बघितलं आणि रावसाहेब दानवेचा त्यांना स्वभाव, त्यांची कार्यपद्धती आवडली आणि या कामामुळे ते भारतीय जनताकडे आकृष्ट होऊन रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्या दिवशी प्रवेश केला.
त्यांनी सांगितलं की बा अजिंठा आणि बुलढाणा या राष्ट्रीय महामार्गाला बी आम्हीच पैसे आणले, निधी आणला. परत धावडा ते तोंडापूर मार्गे याला बी मंत्री गिरीश महाजन यांनी आणि मी केंद्रामध्ये बसून पूल आणि रोडचे कामं त्यांच्या माध्यमातून कोटीचा रुपयांचा निधी आणला. ते पण लवकरात लवकर ते काम करणार.
काम करणार आहे.
तर त्याच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी थोडं चर्चा करून तुम्ही तातडीने हे जे राहिलेलं काम आहे ते चालू करावं, अशा माध्यमातून तुम्ही ते बोलावं थोडं.
चला, आम्ही ते इथले स्थानिक आहे, इथले कार्यकर्ते, आम्ही भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष पण आहे मी आणि खासदार साहेबाचा आणि आमचे आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या आम्ही मागे लागून हे काम त्यांचं पाठपुरावा केलेला आहे आणि त्या अनुषंगानंच त्यांनी त्यात तरतुदी केलेली आहे आणि ते काम लवकरच आता चालू होणार आहे. आणि इथलं सध्या अजिंठा बुलढाणा रोडचं काम चालूच आहे.
ZEE24NEWS.